तर मी आज बनवणार आहे हरभऱ्याच्या ओल्या पानांची भाजी. तर ही भाजी मी सुकी बनवणार आहे. त्यासाठी मी इथं ही हरभऱ्याची भाजी निवडून घेतली. या ओल्या भाजीवर आळ्या वगैरे असतात, त्यामुळे निवडताना ही भाजी एकदम चांगली अशी निवडून घ्यायची आणि थोड्या जाडसर काड्या वगैरे असतील तर त्या पण निवडून काढायच्या. इथं मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि कढईत मी दीड पळी तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम झालं की जिरी मोहरी टाकून घ्यायची आणि मी नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्या होत्या, त्या याच्यात टाकून घेते. लसूण चांगला लाल होऊ द्यायचा. ही भाजी बनवताना लसणाचा वापर थोडासा जास्त करायचा, म्हणजे भाजीला छान चव येते. हे पहा, लसूण छान लाल झाला की मी ह्याच्यात भाजी टाकून घेतली. चांगली ही भाजी तेलात परतून घ्यायची. वरून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि आपल्या आवडीनुसार लाल मिरची पावडर टाकायची. ही भाजी शिजण्याकरता पाण्याचा वापर कसलाच करायचा नाही. ही हरभऱ्याची भाजी असतानाच चवीला थोडीशी आंबूस असते. वरून अर्धी वाटी मी भाजलेल्या शेंगदाण्याचं थोडंसं जाडसर करून घेतलेलं कूट टाकून घेतलं. भाजी हलवून मी त्याच्यावर झाकण ठेवून घेतले. बारीक गॅसवर सात ते आठ मिनिट ही भाजी चांगली शिजवून घ्यायची. ही भाजी जराशी आंबूस असते, त्यामुळे याच्यात पाणी वगैरे शिजताना टाकण्याची काही आवश्यकता पडत नाही. त्याला अंगचंच पाणी सुटतं. हे पहा, छान अशी आपली हरभऱ्याची भाजी तयार झाली. इथं मी भाजी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेतली. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.